नेवशिंगाचा खिम्मा आणि कोळंबीचा कालवण बोटीवर बनवणार मित्रांनो. चला सुरुवात करूया खिम्म्याला. नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे. आज आपण करणार बोटीवर नेव शिंगालीचा खिम्मा. आणि मित्रांनो चला करूया नेव शिंगालीचा खिम्मा बोटीमध्ये कशा प्रकारे केला जातो आणि कसे मासे कापले जातात ते पण तुम्ही पाहणार आहेत मित्रांनो. खिम्मासाठी आपण मासे कसे पा कापतात चला पाहूया मित्रांनो. आता आपण नेव शिंगालीचा खिम्मा करणार मित्रांनो. चला खिम्मा कसा केला मित्रांनो पाहूया आज. बोट शिंगालीची कवटा भेटले आपल्याला शिंगालीमध्ये आणि आजचा दिवस खूप छान होणार आहे म्हणजे जेवणाचा.
अरे कुठं डाल भाजी डाल भाजी.
आणि मित्रांनो खिम्मा करायला चालू झालेला आहे आणि सर्व हे शिंगाळीचा खिम्मा बारीक बारीक करून घेतील. तर मित्रांनो आपले दोन भाऊ शिंगालीचा खिम्मा करायला लागले मित्रांनो. बारीक बारीक सर्व नेव शिंगालीचे कटिंग केले जातील मित्रांनो. पाहूया नेव शिंगाचा खिम्मा सुरुवात आहे आणि सकाळची वेळ आहे. पाहिलं मित्रांनो नेव शिंगालीचा खिम्मा सुरुवात आहे आणि बारीक बारीक कटिंग केलं ते सर्व शिंगालीची बारीक बारीक कटिंग करून आपण खिम्मा करायला घेतला मित्रांनो. आणि मित्रांनो शिंगालीचा खिम्मा करून झालेला आहे. चला आता पाहूया आपण खिम्माला सुरुवात करूया. शिंगालीची कवटा देखील भेटली आहे आपल्याला शिंगालीमध्ये, खूप छान आहेत.
हा मित्रांनो शिंगालीचे गवटा एकदम झकास आहेत मस्तपैकी. आणि मित्रांनो कोलंबीचा कालवण आणि कोलंबी कटिंग करायला सुरुवात आहे कालवणासाठी. मस्तपैकी कोलंबी आहे, मोठी कोलंबी आहे आणि कटिंग सुरुवात आहे कोलंबीची. अगोदर आपण शिंगालीचा खिम्मा केलेला आहे. कोलंबीचे लहान लहान तुकडे करायला लागले मित्रांनो, पाहूया. आणि एकदम छान प्रकारे कटिंग केलेले आहेत कोलंबीची. पाहूया कोलंबीची कटिंग देखील झालेले आहेत, मस्त लहान लहान तुकडे केलेले आहेत. चला मित्रांनो पाहूया, सकाळची वेळ आहे आणि सूर्यास्त आपण झालेला आहे सकाळ सकाळ. खूप छान नजारा आहे आणि ह्या बाजूला चंद्र देखील मावळत आहे मित्रांनो, पाहूया पण दिसत आहे. आजचा दिवस खूप छान आहे. एके बाजूला सूर्य उगवतो, एके बाजूला चंद्र मावळतो आणि खूप छान नजारा आज देखील आहे. पहा मित्रांनो आज आपल्या आज रेसिपी पण तुम्ही पाहूया बोटीमध्ये कशा प्रकारे कालवण आणि खिम्मा बनला जातो मित्रांनो. चला पाहूया, सुरुवात करूया आता.
हम भी नहीं है बहुत सारी दे नरे दातार
पातेला मांडला आहे गॅसवर आणि पातेल्यामध्ये तेल टाकत आहेत प्रदीप दादा. खिम्म्याला लागणारे साहित्य टॅमॅटो, कांदा, लसण, मिरची, कोथिंबीर हे साहित्य घेतलेले आहेत. पहा मित्रांनो सर्व तेलामध्ये आपण आता शिजवणार आहे मित्रांनो. चला मित्रांनो पाहूया आता आपला घरगुती कोळी मसाला टाकला आहे. सर्वांच्या बोटीमध्ये वेगवेगळे प्रकारे कालवण केले जातो. तुमच्या बोटीमध्ये कशा प्रकारे कालवण केले जातं मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. चांगला उकाडा देखील आला आहे आपल्या भाजीला. पाहूया खिम्म्याला मस्त उकाडा आला आहे. चला पाहूया मित्रांनो मस्तपैकी झणझणीत सुगंध आलेला आहे खिम्म्याचा. मला वाटतं खूप छान झालेला आहे खिम्मा आज, एक नंबर खिम्मा दिसतो आज. चला मित्रांनो पाहूया आता आपण कोलंबीचा कालवण बनवायला सुरुवात करूया. पाहिजे मित्रांनो आज बोटीवर दोन प्रकारे जेवणाचे सोय केले आहेत. मला वाटतं आज खिम्मा देखील आपल्याला रेडी झालेला आहे आणि दुसरा कोलंबीचा कालवण बनवायला सुरुवात केलेली आहे. मला वाटतं आज खूप छान आहे आणि आज बरेच दिवसामध्ये आपल्याला ताजे ताजे मासे खायलाच भेटणार आहेत मित्रांनो. ताजे ताजे मासे खायला खूप भारी वाटते. चला मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
आलेत घ्यायचे संग पकडायचे.
पाहिलं मित्रांनो, आपल्या कोलंबीचं कालवण देखील शिजत आहे. पाहूया मित्रांनो, कालवण खूप छान दिसत आहेत. आज प्रदीप दादा, आज कसं होणार आहे कोलंबीचं कालवण आणि खिम्मा?
मस्त, खूपच सुंदर.
खूपच सुंदर. अरे वा, पाहूया आज कोलंबीचा कालवण आणि शिंगाडीचा खिम्मा. आपल्या कालवणला उकाला देखील आला आहे. आता कोलंबी आज खूप छान प्रकारे शिजलेले आहेत, एकदम जबरदस्त. प्रदीप दादा, कोलंबीचा तुकडा काढून दाखवा बरं. हा मित्रांनो, कोलंबी एकदम मस्त दिसत आहे आज. हा मित्रांनो, कोलंबीचं कालवण आणि शिंगाड्याचा खिम्मा देखील रेडी आहे. आता सुरुवात करूया.
नको मग
कोणा
तेच ना. आह दोन माझे मी तर सकाळी छान बनवले बटाटे.
सकाळी नाही मग भाजी येले, भाजीच नको सकाळी काय आहे ना.
सकाळी भाजी मी खान बटाट्याची का.
हा मित्रांनो, जेवणाची वेळ आली आणि आपला भाजी खाऊन देखील वाढायला सुरुवात आहे.
मग तेच तर झाडे
फॅमिली आपली. तर मित्रांनो, जेवायला या शिंगाळीचा खिम्मा आणि कोळंबीचा कालवण. चला पाहूया मित्रांनो कशा प्रकारे झाला आहेत. आणि लिंबू थोड्या शिंगाळीचा खिम्मा एक नंबर. आता कोलंबी पाहूया, कोलंबी पाहूया. एक नंबर मित्रांनो, एक नंबर. या मित्रांनो, जेवायला असे चॅनलसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला आपली फॅमिली जेवायला बसलेली पाहूया.
हो बघा हो.
धंदा.
थोडं मुश्किल का ते? पालका गेलं मुश्किल का?